तरुणाईच्या रक्तात धडकणारी ऊर्जा कधी कधी इतकी प्रचंड असते की ती सगळ्या जगाला हादरवून टाकते. मागील काही दिवसात अनेक व्हिडिओज व्हायरल झाले, ज्यात हजारो हातात प्लॅकार्ड्स, ओठांवर घोषणा. हे फक्त एका देशात नाही तर जगभरात घडतंय. हे तरुण फक्त बोलत नाही, ते बदल घडवत आहेत. पण हे सगळं कसं सुरू होतं? काय आहे या मागची जादू? आजकालच्या जिथे प्रत्येक जण फोनच्या स्क्रीनवरच जगतोय, जिथे ही तरुणाई एका क्लिकने एकत्र येऊ शकते. कधी एक फोटो, कधी एक पोस्ट आणि पाहता पाहता आंदोलनाची ठिणगी पडते. हे फक्त मजा किंवा ट्रेंड नाही, तर खरी खुरी क्रांतीची सुरुवात आहे. चला जरा खोलात जाऊन पाहूया हे सगळं नेमकं काय आहे आणि यामागे काय लपलंय. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. भारताचा शेजारी असलेल्या नेपाळमध्ये नुकतंच जेन-झी चळवळ आणि तिथलं सरकार कोलमडलं. पण अशी चळवळ फक्त नेपाळपुरती पासून मादागास्कर पर्यंत, पेराग्वे पासून पेरू पर्यंत तरुणांनी पुढाकार घेतलेल्या चळवळी जगभर पसरल्या आहेत. जेन-झी म्हणजे 28 वर्षाच्या वयोगटातील हे तरुण, जे सरकारच्या कामगिरीवर जोरदार मागणी करत आहेत. या चळवळीमध्ये जवळपास सगळेच तरुण आहेत आणि त्यांना एकत्र आणणारं आणि चालवणारं मुख्य साधन म्हणजे सोशल मीडिया. पण तज्ज्ञ सांगतात की यातच त्यांच्या स्वतःच्या नुकसानाची बीजे लपलेली असू शकतात. मादागास्करमध्ये पाण्याच्या कमतरतेमुळे सुरू झालेली चळवळ सरकार पाडण्याचं कारण ठरली. भ्रष्टाचार आणि घराणेशाहीला प्रोत्साहन देण्याविरोधातल्या चळवळीमुळे पंतप्रधानांना राजीनामा द्यायला भाग पडलं. पेरूमध्ये तरुणांच्या मोठ्या गटाने बस आणि टॅक्सी ड्रायव्हर्स काँग्रेसवर हल्ला चढवला. ते भ्रष्टाचाराच्या प्रकरणांवर आणि वाढत्या असुरक्षिततेवर राग व्यक्त करत होते. इंडोनेशियात कंत्राटी मजुरांनी कल्याणकारी योजना कमी केल्याविरोधात आंदोलन केलं. मध्ये गेल्या काही वर्षातली सर्वात मोठी सरकार विरोधी चळवळ दिसली. चांगल्या आरोग्य आणि शिक्षणाची मागणी करत होते. वर्ल्ड कप स्टेडियमसाठी अब्जावधी रुपये खर्च झाल्यावर त्यांनी जोरदार टीका केली. या सगळ्या चळवळींमध्ये सोशल मीडियाने महत्वाची भूमिका बजावली आहे. पण German Institute for Global and Area स्टडीजच्या जंजीरा पुनसिरी यांनी यावर मत व्यक्त केलं. त्यांच्या म्हणण्यानुसार डिजिटल जोडण्या वाढल्यामुळे तरुणांनी सुरू केलेल्या चळवळींची नवी लाट आहे. या लाटेत 2010 व 11 मधील अरेबियन स्प्रिंग, 2011 मधील ऑक्युपाय वॉल स्ट्रीट चळवळ, 2011 व 12 मधील स्पेनमधील आर्थिक संकटाविरोधी इंडिग्नँडॉस चळवळ आणि थायलंडमधील 2020 व 21 ची चळवळ, श्रीलंकामधील 2022 ची चळवळ व बांगलादेशमधील 2024 मधील लोकशाहीसाठीच्या चळवळींचा समावेश आहे. अमेरिकेतील Carnegie Endowment for International Peace या संस्थेचे वरिष्ठ अभ्यासक स्टीवन फेल्स्टीन सांगतात की प्रवृत्ती जुनी आहे. 2001 मध्ये फिलिपिन्समधील दुसऱ्या पीपल पॉवर रिव्होल्युशनच्या वेळी SMS द्वारे लोकांना गोळा केलं गेलं होतं. मोठ्या चळवळींसाठी तरुणांनी तंत्रज्ञानाचा वापर करणं हे नवं नाही.
असं ते म्हणतात. पण आता फरक असा आहे की तंत्रज्ञान खूप विकसित झालं आहे. Mobile phone, social media, messaging apps आणि आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI यांच्या सहाय्याने लोकांना एकत्र येणं सोपं झालं आहे. फेल्स्टन म्हणतात, ते जेन-झी या गोष्टीसोबतच वाढले आहेत. त्यांच्यासाठी हे संवाद आता नैसर्गिक मार्ग आहे. ही पिढी ज्या पद्धतीने स्वतःला संघटित करते ते त्यांच्या स्वभावाचाच भाग आहे. आता फोटो आणि पोस्ट पूर्वीपेक्षा जास्त वेगाने आणि दूरवर पसरतात. त्यामुळे लोकांचा राग आणि एकजूट दोन्ही जलद वाढते. ऑस्ट्रेलियन नॅशनल युनिव्हर्सिटीच्या समाजशास्त्र अथेना चॅरेन प्रेस्टो म्हणतात, सोशल मीडियामुळे आधी दिसणारी सुद्धा अनेकदा राजकीय पुरावा किंवा चळवळीची हाक बनते. जेव्हा भ्रष्टाचाराबद्दल अहवाल किंवा न्यायालयात चर्चा होते तेव्हा तो दूरचा वाटतो, पण लोकांच्या मोबाईलवर दिसला की भ्रष्टाचार खरा आणि स्पष्ट जाणवतो. आता जेव्हा लोकांना बंगल्यांचे फोटो, स्पोर्ट्स कार किंवा महागड्या वस्तू दिसतात तेव्हा श्रीमंतांची लक्झरी जीवनशैली आणि सामान्यांच्या संघर्षातील फरक अपमानासारखा वाटतो. त्यामुळे भ्रष्टाचार ही फक्त कल्पना न राहता स्पष्ट आणि समजण्यासारखी गोष्ट बनते. सप्टेंबरमध्ये नेपाळमध्ये असंच घडलं. तिथे एका राजकारण्याच्या मुलात लक्झरी ब्रँडच्या पेट्यांपासून बनवलेल्या ख्रिसमस ट्री जवळचा फोटो इंस्टाग्रामवर आला आणि चळवळ सुरू झाली. फिलिपिन्समध्ये तसंच झालं होतं. नेपाळप्रमाणे हे फिलिपिन्सच्या तरुणांना पटलं, कारण ते त्यांना आधीच माहीत होतं. राजकीय उच्च पदस्थ ऐशो आरामात जगतात हे तेच दाखवतं असं प्रेस्टो म्हणतात. आणि फिलिपिन्समध्ये राजकारणी पूर नियंत्रण प्रकल्पातून पैसे खातात आणि लक्झरीत राहतात, त्यामुळे सामान्य लोक पुरात बुडतात. सोशल मीडियामुळे सीमेबाहेरच्या आणि डावपेचांचा आदान प्रदान होतो. अलायन्स हॅशटॅग हे pan Asian pro democracy network जे 2000 च्या चळवळीतून उदयास आलं. म्यानमार म्हणजे पूर्वीचे बर्मा, थायलंड आणि इतर देशातील कार्यकर्त्यांसाठी हे केंद्र बनलं. उदाहरणार्थ, थायलंडच्या चळवळकर्त्यांनी हाँगकाँगच्या बी वॉटर पद्धतीचा अवलंब केला. चळवळ जाहीर केली, पण शेवटच्या क्षणी टेलिग्रामवर जागा बदलून पोलिसांना फसवलं. या पद्धतीने नागरिकांना पाळत आणि अटकेपासून वाचवता आलं असं सोम्बत पुनसिरी म्हणतात. ऑनलाईन विरोध वाढत असताना अनेक हुकुमशाही सरकारांनी सेन्सॉरशिप आणि कठोर कारवाई केली. पण तज्ज्ञ म्हणतात की अशा कारवायांमुळे बहुतेकदा उलट परिणाम होतो. विशेषतः जेव्हा राज्याच्या हिंसाचाराचे फोटो किंवा व्हिडिओ व्हायरल होतात तेव्हा लोकांच्या भावना उफाळतात, राग वाढतो आणि मोठ्या चळवळी उद्भवतात. मधील 2024 ची चळवळ हे याचं उदाहरण आहे. अवामी लीग बंद केलं, डिजिटल सिक्युरिटी ऍक्टद्वारे विरोधकांना पकडलं आणि विद्यार्थी कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी शस्त्रे वापरली. पण एका फोटोने आंदोलकांना पुन्हा रस्त्यावर आणलं. पोलिसांनी गोळी केलेल्या विद्यार्थी अबू सईदचा तो फोटो, त्याला शहीद बनवलं. रस्त्यावर असाच प्रकार श्रीलंका, इंडोनेशिया आणि नेपाळमध्ये दिसला. तिथे चळवळकर्त्यांच्या मृत्यूने लोकांचा संताप वाढला, मागण्या अधिक कठोर झाल्या आणि काही ठिकाणी सरकारच कोसळलं. सोशल मीडियामुळे चळवळींना ताकद मिळते, पण त्याच वेळी ते विभागले जाण्याची आणि दडपण्याची शक्यताही निर्माण होते. नेतृत्वरहित संघटना लवचिकता आणि समानतेची भावना देते, असं सोबत पुनसिरी म्हणतात. पण यावेळी घुसखोरी, हिंसा किंवा बदलते उद्देश यांचा धोका असतो. थायलंड सारख्या राजेशाही देशात ऑनलाईन चर्चामुळे 2020च्या लोकशाही चळवळीत वाद झाला. रिपब्लिक ऑफ थायलंड सारख्या हॅशटॅग आणि कम्युनिटी चिन्हांमुळे काही लोक दूर गेले. नेपाळ आणि बांगलादेशमध्ये समन्वय नसलेल्या चळवळींमध्ये हिंसा झाली. दुसरीकडे अभ्यासातून दिसतं की सरकार डिजिटल साधनं वापरून चळवळकर्त्यांविरुद्ध कारवाई करत आहेत. अरब स्प्रिंग पासून सरकारांनी AI द्वारे नजर ठेवणं, कठोर सेन्सॉरशिप आणि दडपशाही कायदे आणले, ज्यामुळे चळवळकर्त्यांना सतत धोक्यात काम करावं लागतं, असं सोबत पुनसिरी म्हणतात. 1980 आणि 1990च्या दशकात 65% निशस्त्र चळवळी यशस्वी झाल्या, असं 2020 मधील युनिव्हर्सिटीच्या अभ्यासात दिसतं. पण 2010 ते 2019 34% घसरलं. जरी मोठ्या चळवळींमुळे सरकार किंवा शासन बदलले तरी दीर्घकालीन बदल निश्चित होईलच असं नाही, असं सोबत पुनसिरी म्हणतात. चळवळी कधी गृहयुद्धात बदलतात, जसं सिरिया, म्यानमार आणि येमेन मध्ये झालं, जिथे विरोधी गट सत्तेसाठी लढतात किंवा हुकुमशाही सरकार पुन्हा येऊन प्रभाव वाढवतं, जसं इजिप्त, ट्युनिशिया आणि सर्बियामध्ये. कारण सुधारणा जुन्या रचनांना तोडू शकत नाही. याचा मूळ हेतू दीर्घकालीन बदल साधणं नाही, असं फेल्डस्टीन म्हणतात. तर लोकांनी मार्ग शोधावा लागतो. वेगवेगळ्या ऑनलाईन चळवळींमधून एकत्रित आणि दीर्घकालीन दृष्टी असलेल्या चळवळींकडे जावं लागतं. लोकांचं नातं फक्त ऑनलाईन नसून वास्तव आयुष्यातही असावं. सिरी म्हणतात, या पद्धतीमुळे ऑनलाईन चळवळीसोबत संप आणि पारंपरिक चळवळींचाही समावेश असावा. तितकंच महत्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणातील सहयोगी गट तयार करणं, जे नागरी समाज, राजकीय पक्ष, संस्था आणि ऑनलाईन चळवळींमध्ये सहकार्य वाढवतील. तुम्हाला काय वाटतं, हे तरुण जग बदलू शकतील का, की ही फक्त एक लाट आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.